नमस्कार मित्रांनो, कोकणची सावली यूट्यूब चॅनलवर मी तुमचं स्वागत करत. सकाळी सकाळी केलं आहे पूजा आणि मी निघाले मामीच्या गावात. चला जाऊया.
नमस्कार मित्रांनो, कोकणची सावली यूट्यूब चॅनल तुमचं स्वागत करते. आणि मित्रांनो, आज आपण छान अशा मंदिराकडे जाऊया. आज मी तुमका मंदिराकडे त्या घेऊन जाते. तर आपल्या छान तळ कोकणातलं सुंदर या ओटवणे गावातलं मंदिर असा, तर माझ्या मामीचाच गाव असा. तर आपण जाऊया मंदिराकडे आणि मंदिर बघूया आणि छान अशा गावामध्ये जाऊया आपण. तर ओटवणे गाव असा अगदी जवळ जा इकडनं, तर अर्ध्या तासाच्या अंतरावरती असा. तर आपण जाऊया मित्रांनो तर कोकणातल्या सुंदर अशा मंदिराकडे. चला, कोकणची सावली यूट्यूब चॅनलवर तुमचं मी स्वागत करत आहे. चला.
तर मित्रांनो, या रस्त्याक असो ना आपण अगदी आता मस्त रस्तो केलो असो नवीन. तर आपण थेट आता मंदिराकडे जाऊया. आणि ह्या छान असा मंदिर तळ कोकणातला श्री रवळनाथ पंचायतन तिर्थक्षेत्र ओटवणे इथला. पण मी अगोदरच्या माझ्या चॅनलवरती मी व्हिडिओ टाकला आहे, तर आज मी त्यासाठी गेलेलो आहे सकाळच्या वेळेस. तर तो म्हटला व्हिडिओ बनवूया. तर आपल्या या तळ कोकणातला रवळनाथ मंदिर. तर मित्रांनो, आतमध्ये जाऊया आणि दर्शन घेऊया. आजूबाजूचा परिसर तुमका दाखवत आहे थोडक्यात. तर अनेक अशी मंदिरं असतात ना, ती बघण्यासारखी असतात. तर कौलारू साज असलेली म्हणजे कौलारू अशी मंदिरं थोडीच असतात कोकणात, थोडीच काय भरपूर असत. पण जेवढी माका माहिती असत, जिथे जिथे जाणं माका शक्य होत तिथली जाऊन मी तिथे जाऊन मी नक्कीच दाखवण्याचा प्रयत्न करेन तुमका मंदिरा. तर छान असत मंदिरं मित्रांनो. तर कोकणात अनेक अशी मंदिरं असतात बघा. कारण माझ्या अगोदरच्या चॅनलवरती बघितलात ना, तर असा माझ्या चॅनलवरती ना त्या व्हिडिओ असा ह्यो. तर मी त्या अगोदर गेलेलो आहे दोन तीन वेळा, त्यावेळी बनवलेलं आहे. तर छान असं नगारखाना दिसतं तुमका. आणि इथे छान कौलारू कौलारू असा मंदिर असा. आणि आपण आजूबाजू बघितले ना तर छान छान असे मूर्ती असतात देवतांचे. ही एक समोर क्षेत्रपाल म्हणून देव असा, त्याची उभी अशी काही काय असे उभे असे मूर्ती असतात आणि काय काय पाषाण असतात. तर ही छान अशी ना तर कोकणातली मंदिरं आहेत ना, ते आता आता पहिल्यासारखं नाही होतं. पहिला असा एकदम आता बरीच सुधारणा होतात मंदिरांमध्ये. आणि अनेक जी मंदिरं आहेत ना कोकणामध्ये, ती नवीन नवीन रूपं घेतात. तर आपल्या इथं कोकणातला अगदी जवळ हाकेच्या सावंतवाडीवरून हाकेच्या अंतरावर असलेला या मंदिर असा ओटवणे गावातला. आणि एकदम शांत वातावरणात अशी जी मंदिरं असतात ना, तिथे जावक पण वेगळा वेगळा अनुभव असतात. तर हे छान अशी मूर्ती असतात आतमध्ये.
आणि प्रत्येक गावात वेगवेगळी मूर्ती असतात. तर आमच्या गावात भरपूर असे मंदिरं असतात, ती काही काही ठिकाणी लोकांना माहितीच नसतं, तर आपण बघितलेच नसतो आपण. तर फक्त सणाच्या सणवार उत्सवाकच फक्त लोक येतात मंदिराकडे आणि मुंबईकर. तर कोकणात होता मित्रांनो आणि अनेक असे मंदिरं असतात ती नक्कीच आवडतील तुमका बघू. तर माझ्या मात यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी दाखवते. तर हे छान असं नंदी विराजमान असा इकडे आणि आतमध्ये पिंडी हा शंकराची. तर तळ कोकणात अशी मंदिरं असतात ना, ती वेगळीच वेगळाच अनुभव असतो आणि आतमध्ये शांत वातावरण आणि बरीच अशी मंदिरं असतात ती खरंच बघण्यासारखी असतात. तर ह्या एक छान असं मंदिर आहे आमच्या तळ कोकणातला, सावंतवाडी शहरापासून अगदी जवळ असलेला. तर मित्रांनो दर्शन घेऊया देवाचा आणि पुढच्या व्हिडिओपर्यंत तुमका भेटते नंतर मी पुढच्या व्हिडिओत. तर कुठे काही काय मंदिरं असतात माझ्या माहितीत ती मी तुमका दाखवतले. तर आपण दर्शन घेऊया देवाचा आणि दर्शन घेतलंय मी नंतर मग आणि नंतर तिकडनं मी निघालोय. जाणं येणं त्या रस्त्यानं असताना म्हणून मग थांबा असं वाटताच इकडे या मंदिरात. आणि या माझ्या मामीचा गावातला मंदिर असा मामीच्या. तर पुढच्या व्हिडिओमध्ये भेटते तुमका. कोकणची सावली यूट्यूब चॅनलवर नवीन येईल असाल तर सबस्क्राईब करा.
तर त्या पद्धतीने केली ना तर ते.